नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली. आजच्या भागात आपण बघूया गोकुळ अष्टमीची खूप छान अशी पूजा चाललेली असते. जगन्नाथ असतात, जगू आजी असते, सगळे काही बसलेले असतात आणि सगळं वातावरण अगदी आनंदी असतं. तिलोत्तमाला जगन्नाथ जो राग आलेला असतो जगन्नाथचा, आजी बोलल्यामुळे तिलोत्तमा अगदी शांत बसलेली असते आणि अगदी आनंदाने पूजा करत असतात. पुढची पूजा करायची तयारी चाललेली असते. आजी आता पुढच्या पूजेचं महत्त्व विचारते ऐश्वर्याला. ऐश्वर्या म्हणते, हो मला माहिती आहे की आईंनी सांगितलंय मला. ऐश्वर्या आता लगेच ते सांगायला लागते. आजी म्हणते, अगं ऐश्वर्या तुला कसं माहिती असणार, आमच्या वाडीतली प्रथा आहे ती आणि इथं करायची ठरवली आहे मी तिळूसाठी, कारण तिळूला घरात पाळणा हलवायचा एवढी तिची इच्छा आहे. वाडीतली प्रथा ऐश्वर्या तुला कसं माहिती असणार? माहिती आहे आजी, मी सांगते ना तुम्हाला. आता ऐश्वर्या सांगायला लागते. ऐश्वर्या म्हणते, ताटामध्ये खूप सारे नारळ ठेवलेले असतात आणि त्यात एक चांदीचा सुद्धा नारळ असतो आणि जो चांदीचा नारळ ज्या सुनेला मिळेल त्या सुनेला बाळ होतं, म्हणजे तिच्याकडे पाळणा हलतो असं म्हटलं जातं. ही प्रथा आहे आजी. अगं हो तर ऐश्वर्या, खरंच तुला माहिती आहे ग? आजी म्हणते, ही प्रथा कशी करतात ना जरा विस्तारितपणे सांगते मी. आणि आजी आता सगळं स्पष्ट सांगायला लागलेली असते आणि सगळे काही मन लावून ऐकतात. ऐश्वर्या आता मनातल्या मनात म्हणते, ही जी प्रथा आहे याच्याबद्दल मला माहिती होतं आणि आपल्याकडे करायची हे सुद्धा माहिती होतं, म्हणून तर आधी सगळी सोय करून ठेवली की चांदीचा नारळ माझ्याकडेच येणार. ऐश्वर्याने जी किचनमध्ये नारळाची ताटं सजवून ठेवलेली असतात ती सगळी नारळ खोलून बघितलेली असतात, कशात नेमकी तिला हवंय तो चांदीचा नारळ आहे. त्याच्यावर बरोबर अशी खून केलेली असते आणि तोच नारळ मला मिळणार याची सोय मी केली आहे. ती अगदी खुश असते आणि कॉन्फिडन्स असतो की ते नारळ मला आणि मलाच मिळणार. आजी आता बबलू आणि सोहमला किचनमध्ये जी ताटं भरून ठेवली नारळाची तेवढी आणायला लावते. तारा म्हणते, वहिनी तो नारळ आपल्या ओटीत आला नाही पाहिजे, कारण तो जर आपल्या ओटीत आला तर ही लोक सगळी आपल्या मागे लागणार, कधी पाळणा हलणार कधी पाळणा हलणार. ऐश्वर्या म्हणते, तारा तू नको टेन्शन घेऊ, मी आहे ना, मी सगळं व्यवस्थित करते, तू अजिबात टेन्शन घेऊ नकोस. ऐश्वर्या म्हणते ताराला, सगळी सोय केली आहे, तू टेन्शन घेऊ नको, खून आहे त्या नारळाला, बरोबर तोच नारळ मी उचलणार. ऐश्वर्या लगेच म्हणते, आजी मी जाऊ पहिल्यांदी? आजी म्हणते, ऐश्वर्या तुला वाटतंय तेवढा सोपा नाही हा खेळ, दिसतोय तसं नाहीये, खूप अवघड आहे. आता जग्गू आजी म्हणते, तिळू हिला प्रथा पूर्ण सांगितली नाही का, अर्धीच प्रथा सांगितली. अगं मी गाणं म्हणणार, प्रत्येकाच ओटीमध्ये ते नारळ फिरणार आणि मी जिथे गाणं म्हणायचं बंद करणार तिच्याच ओटीत तो नारळ थांबणार, अशी प्रथा आहे. ही लगेच कुठे चालली आहे मी आजी मी आजी करत. ती म्हणते, ज्या सुनेच्या ओटीत चांदीचा नारळ पडणार तो बाळकृष्ण तिच्याच ओटीत येणार. बघू आता कोण नशीबवान आणि पाळणा हलवणारी पहिली सून होतीये. ऐश्वर्या म्हणते, म्हणजे हा नारळ मला निवडताच येणार नाहीये, सगळ्यांकडे फिरता फिरता मी मार्क केलेला नारळ कुठे जातो काय माहिती, म्हणजे माझ्या हातात काहीच नाहीये, एवढा खटाटोप करून माझ्या हाताला काहीच आलं नाहीये. आता गाणं लागलेलं असतं, नंदकिशोरा छत्त चकोरा, आणि चौघी जणी बसलेले असतात आणि सर्कलमध्ये ते नारळ, प्रत्येक नारळ प्रत्येकीच्या ओटीतून तिच्या ओटीत तिच्या ओटीत असं चाललेलं असतं. कुणाच्याही हातात काहीच नसतं, नारळ कुणाला मिळणार हा खरंच लकी ड्रॉ असतो.
ताराला खूप टेन्शन आलेलं असतं, कुठला नारळ चांदीचा निघणार देवालाच माहिती. देवा माझ्या पदरात नको टाकू रे चांदीचा नारळ, मला झेपणार नाहीये हे ओझं. ऐश्वर्या जरा उचकून बघते ते नारळ, या लाल कपड्यात काहीच दिसत नाही, आता कसं कळणार आहे. अगदी वैतागून गेलेली असते ऐश्वर्या. इकडे आता अमृता सुद्धा खूप टेन्शनमध्ये आलेली असते. देवा कुठल्या धर्मसंकटात टाकतोय, हे जर नारळ माझ्या ओटीत आलं तर काय करायचंय मी, नको मला अशा धर्मसंकटात फसवू रे देवा, तूच काहीतरी मार्ग दाखव, पण मला आता कुठल्या संकटात उभं करू नकोस. सावली आता मनातल्या मनात म्हणते, ए देवा सगळं काही आहे माझ्याकडे आणि सारंग सरांच्या रूपात तिन्ही त्रिकाळ तू माझ्यासोबत तर कायमच असतो, अजून काय मागू तुझ्याकडे, सगळ्यांना सुखाचं ठेव एवढंच मागणं आहे. तिलोत्तमा मॅडमचं एका नातवाचं स्वप्न पूर्ण होऊ दे. अमृतवाहिनीच्या पदरात सुद्धा तुझ्यासारखा गोड हसणारा बाळकृष्ण खेळू दे आणि सदैव त्यांच्या पदरात आनंदच असू दे. सावली स्वतःसाठी काहीच मागत नाही, सगळं दुसऱ्यांसाठीच मागत असते. ऐश्वर्याने जेव्हा एका नारळावर व्हाईट कलरने असा टिपका ठेवलेला असतो तेव्हा ते बबलूने बघितलेलं असतं आणि बबलूने चारही नारळांवर तसाच टिपका ठेवलेला असतो. ऐश्वर्या नारळ बघते, सगळ्या नारळांवर सारखीच खून. बबलू आता ऐश्वर्याकडे बघून हसायला लागलेला असतो. बबलूला हा प्रसंग आता आठवायला लागलेला असतो आणि तो स्वतःशीच हसत असतो. घरातली सगळी मंडळी अगदी कौतुकाने आणि आनंदाने या चौघींकडे बघत असतात. आता नेमकी कुणाच्या ओटीत तो चांदीचा नारळ निघणार. आता सावलीने बघितलेलं असतं की तिच्या हातात जो नारळ आलाय तो चांदीचा आहे. ती बघून मुद्दाम अमृताच्या हातात तो नारळ देते आणि हे करताना जगन्नाथने बघितलेलं असतं सावलीला आणि अमृताच्याही लक्षात येतं की सावलीने मुद्दाम तो नारळ मला दिलाय. आजी म्हणते, जगन्नाथ तू म्हणत होता ना माझ्या सावलीमुळे या घरात पाळणा हलणार, आता बघूया कुणाच्या ओटीत चांदीचा नारळ पडलाय. अमृताच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं आणि डोळ्यांनीच ती सावलीला खुणवते की मला हा नारळ नकोय, तुझा तुझा परत घे. तारा आता नारळ सोडत असते त्या याच्यातून, लाल कापडातून, म्हणते नको नको देवा, चांदीचा नारळ नको माझ्या पदरात. ऐश्वर्याच्या ओटीत साधा नारळ असतो, ताराच्याही ओटीत, आणि आता अमृताला माहिती की माझ्या ओटीत चांदीचा नारळ आहे. जगन्नाथला मात्र जाम टेन्शन आलेलं असतं, सावलीने का असा मूर्खपणा केला, स्वतःचा नारळ अमृताकडे दिलं. आता अमृताच्या ओटीत चांदीचा नारळ निघाला म्हणून सगळ्यांना धक्का बसलेला असतो. राजकुमारला आणि तिलोत्तमाला शॉकच बसलेला असतो मोठा. आजी म्हणते, काय रे जगन्नाथा, इतक्या वेळ काय गुणगान गात होता, तुझ्या लेकीमुळे पाळणा हलणार या घरात, कुठे पाळणा, कुठे तुझी लेक, काहीच नाही. अमृताच्या बघ ओटीत निघालाय चांदीचा नारळ. अरे जगन्नाथा, फाशे दरवेळेला आपल्या पद्धतीनेच नाही पडत, कधी उलटही पडतात. आणि जगन्नाथा तुझं ज्ञान कमी पडलं की विद्या, काय झालंय, कस काय हे सगळं उलट झालंय, आणि अमृताच्या बघ कसं ओटीत आले चांदीचा नारळ. जगन्नाथला सगळं कळत असतं, सगळं दिसत असतं. बिचारा शांतपणे सगळं आजीचं म्हणणं ऐकून घेत असतो, कारण सावलीने एवढं काय केलंय मोठं मन, मग मी बोलण्यात काय अर्थ आहे. जगन्नाथ म्हणतो, ना माझी विद्या कमी पडली ना माझा अभ्यास. आता सध्या सत्य कोणाच्या तरी मागे दडलंय आणि ते दडलंय ते तसंच राहू दे. जे आहे ते आहे, मला माहिती आहे, मला काय कोणाला सांगायचं नाहीये. पण सध्या तुझ्या या सुनेला खूप खूप शुभेच्छा, लवकरात लवकर तिच्या घरच्या पदरात असंच एक बाळकृष्ण मिळावं आणि तुझ्या घरात लवकरात लवकर पाळणा हलावा. अमृता आता रडायला लागलेली असते. आजी म्हणते, माझ्या अमरीच्या ओटीत बघ कसा नारळ आलाय, आता बाळकृष्ण तिच्या ओटीत म्हणजे लवकरात लवकर तुझ्या घरात तिळे पाळणा हलणार. लहानग्याची पावलं अशी दुडू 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 या घरात धावणार, आता बघतच राहा. तारा म्हणते, वहिनी वाचलो आपण, बरं झालं आपल्याकडे नारळ आला नाही. अमृता वहिनीला बाळ झालं तर आपल्याला काहीच हरकत नाही. ऐश्वर्याला खूप असा राग आलेला असतो, ती फक्त ताराकडे रागाने बघते. जग्गू आजी म्हणते, चला आता पूजा करा, जिच्या ओटी चांदीचा नारळ आलाय तीच सून पूजा करणार. जगन्नाथ म्हणतात, तू काय तुझा हट्ट सोडणार नाही. अरे हट्ट कसला, देवानेच कौल दिलाय. बरं अमृता, तुझ्या ओटीतला बाळकृष्ण घे आणि तो चौरंगावर विराजमान कर. राजकुमार जबरदस्तीने हसत असतो, त्याला माहिती याचा काहीच उपयोग नाहीये, सगळे नाटकं चालली आहेत. कारण अमृता कधीही त्याला माफ करणार नाही हे राजकुमारला चांगलंच माहिती असतं. ऐश्वर्याचं तोंड मात्र वाकडं होत असतं, कारण सगळा मान तिला हवा असतो आणि त्याचं एकदम उलटं होतं, सगळा मान अमृताला मिळतो. अमृताच्या हाताने विधिवत अशी पूजा झालेली असते. बाळकृष्णाला पाळण्यात घालतात आणि मस्त त्याला आता झोका देत असतात अमृता आणि सावली. जगन्नाथ हसतात, कारण जगन्नाथला माहितीये सगळं काही केलंय ते माझ्या लेकीनेच. अमृता आता सावलीला खेचत खेचत जरा लांब आणते आणि म्हणते, सावली तू का केलं? सावली म्हणते, मी कुठे काय केलं, मला माहितीये तुझ्या पदरी आलेला बाळकृष्ण तू माझ्या पदरात टाकला आणि हे करायला खूप मोठं मन लागतं, हे फक्त तूच करू शकते सावली, तू का केलं असं? वहिनी मला माहितीये बाळ न होण्याच्या वेदना मी अनुभवल्या नाहीये, पण बघितल्यात, मला कळतात. इतका त्रास असतो ते सरळ सरळ तुमच्या डोळ्यात दिसतं आणि या त्रासातून तुम्हाला बाहेर काढायचं यासाठी छोटासा प्रयत्न केला, बाकी काहीच नाही वहिनी. आणि त्यात एवढं काय? सावली म्हणते, अमृता वहिनी तुम्हाला याआधी पण म्हटले होते मी, माझ्यासाठी तुम्ही आई समान आहात, तुमच्यात इतकी माया भरलेली, इतकी माया भरली आहे, प्रयत्न केला तरी चिडू नाही शकत. फक्त माया आणि मायाच करतात तेही आईसाठी. आणि आईच्या चेहऱ्यावर थोडा आनंद यायचा असला तर या लेकीने काही केले तर कुठे बिघडतंय वहिनी? वहिनी मी सासरी आहे, इतकी दुःखात होते, प्रत्येक वेळेला माझ्या पाठीशी उभा राहायचा आणि आईची कमतरता मला कधीच भासू दिली नाही. आईपेक्षाही जास्त माया केली, प्रेम केलं, जपलं, प्रत्येक वेळेला आधार म्हणून माझ्या पाठीशी उभं राहिलात. आपण असलो जावा जावा तरी नातं मात्र मायलेकींचंच आहे. इतकं काय प्रेम असतं ह्या अमृताकडे आणि ते सावलीने ओळखलेलं असतं, म्हणूनच दोघी एकमेकींना इतकं जीव लावतात आणि हेच आवडत असतं अमृताला. फक्त अमृताला समजून घेते ती सावली. अमृता तर रडायला लागलेली असते आणि म्हणते, सावली तुझी भावना, तुझे प्रयत्न, तगमग सगळं काही कळतंय मला आणि याची मला आशा सुद्धा होती. माझ्या ओटीत लवकरात लवकर बाळकृष्ण मिळावा अशी अपेक्षा होती, पण आता कसं आहे ना, माझ्या नवऱ्याने जी घोड चूक केली आहे त्यामुळे हा आनंद खूप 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 दूर गेलाय आणि कधीही तो आनंद माझ्या पदरात येणार नाही हे मला माहिती आहे. त्यामुळे तू का असे उगाच प्रयत्न करतीये, तुलाही माहिती आहे हे कधीच शक्य होणार नाहीये. तो खूप रडत असते, तिला खूप त्रास होत असतो. माझी कूस कायमच अशी रिकामी राहणार आहे का सावली? वहिनी प्लीज असं बोलू नका. देवाचा कौल, देवाच्या मनात काय, देव काय करणार आहे हे आपल्याला काय कुणालाच काही माहीत नाहीये.
देव जे करील ते फक्त त्याला आणि त्यालाच माहिती असतं. तुम्ही आम्ही फक्त सारथी, चालत राहायचं. त्याने वाट दाखवली तिकडं. आणि वहिनी स्वतःच्या तोंडून असं बोलायचं नाही या, माझ्यासाठी तरी परत असं बोलू नका. आता अमृता खूप रडायला लागलेली असते. सावली म्हणते, वहिनी उद्या जर हे दान खरोखर तुमच्या पदरात द्यायची वेळ आली तर हे सुद्धा माझ्यासाठी भाग्याचं असणार. सावलीचं असं म्हणणं असतं की उद्या माझ्या पदरात पडलेलं दान म्हणजे मला झालेलं बाळ तुम्हाला द्यायची वेळ आली ते सुद्धा मी आनंदाने आणि अगदी हसत हसत देणार. अमृताला इतका आनंद होतो आणि अमृता रडायला लागलेली असते. पटकन सावलीला अशी घट्ट मिठी मारते आणि सावली सुद्धा प्रेमाने तिला जवळ घेते. इकडे आता ऐश्वर्या अगदी तनतन करत आलेली असते किचनमध्ये. ऐश्वर्या म्हणते, ह्या अशा गोष्टींवर माझा विश्वास तर नाहीच आहे, 100% नाहीये, पण कसं आहे ना, बाळकृष्ण अमृताला मिळाला, मला मात्र कुठली रिस्क घ्यायची नाहीये, त्यामुळे मला माझी तयारी करायलाच लागणार. अमृताला जे दूध द्यायचे ते परत आता द्यायलाच लागणार आहे मला. मला कुठलीही रिस्क घेऊन अजिबात चालणार नाहीये. ऐश्वर्या आता परत तयारीला लागलेली असते. ऐश्वर्या आता त्या दुधामध्ये पावडर का लावते नेहमीसारखी आणि आता ती बाटली ठेवायला थोडीशी बाजूला गेलेली असते. जग्गू आजी येते आणि एकदम तिच्या समोर उभी राहते. काय गये, काय करत होती या दुधामध्ये? ते ऐश्वर्या वहिनीसाठी. काय म्हटले ऐश्वर्या? अमृता वहिनीसाठी दही ते दूध. इतकी गोंधळून गेलेली असते ऐश्वर्या, तिला काही सुचतच नसतं नेमकी मी काय बोलावं आता जग्गू आजीच्या समोर, कारण जग्गू आजीने तिला जागेवर पकडलेली असते. ऐश्वर्या पावडर कसली टाकली त्यामध्ये? पावडर कसली पावडर? अगं तू पावडर टाकली मी बघितली ऐश्वर्या. हो हो ती पावडर ऐश्वर्या वहिनीला अमृता वहिनीला बाळ व्हावं ना म्हणून टाकते. अगं अमृता की ऐश्वर्या एकदा ठरव की दूध की दही, सगळाच गोंधळ होतोय ऐश्वर्या, एवढी काय घाबरून गेलीये तू? अगं मी फक्त तुझ्या समोर उभी राहिली आणि पावडर कसली टाकली एवढंच विचारलं. अमृता ऐश्वर्या अमृता ऐश्वर्या काय गोंधळली आहेस तू? अमृता वहिनीला बाळ होत नाही ना म्हणून ती पावडर टाकत असते दुधामध्ये आणि हे रेग्युलरली करते आजी मी. होय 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 असं आहे का? आता त्याची काहीच गरज नाही ऐश्वर्या, बघू ती पावडर. अगं पावडर आण इकडे. काय म्हटले आजी? ऐकायला येत नाही का तुला? पावडर इकडं दे. आजी ती पावडर घेते आणि म्हणते, ह्या पावडरची बिवडरची काही गरज नाहीये, तिच्या ओटीत बाळकृष्ण पडलाय ना, माझ्या अमरीला बाळ होणार म्हणजे होणार. पावडरी बिवडरीनी कुठे बाळ होतात का? काय तुम्ही पोरी. ऐश्वर्या म्हणते, द्या इकडे आजी ती पावडर ठेवून देते. नाही नाही तिची गरजच नाहीये, माझ्या हाताने फेकून देते की. आजी स्वतःच्या हाताने सगळी पावडर त्या बेसिंगमध्ये टाकून देते. ऐश्वर्याला इतका राग आलेला असतो, तरीही ऐश्वर्या पटकन दुधाचा ग्लास घेते आणि चाललेली असते घाईघाईने. आजी म्हणते, काय ग काय करती? दूध द्यायला चालले. आता इतक्या सांगितलं ना तुला याची काही गरज नाहीये, तुला कळत नाही की विसरतेस तू? ठेवते दूध इथे, त्याची काही गरज नाहीये. ऐश्वर्या म्हणते, आजी दिलं असं टाकून पण ते वायाला जाणार ना, मग आजच्या दिवस पिऊ दे की अमृत वहिनीला. वाया जातोय होय, धर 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 तू पी. आजी मी टाकून देते. नाही नाही नाही, आत्ताच म्हटली ना ऐश्वर्या वायाला जाणार, पी पी पी. आजी अगदी ऐश्वर्याला घट्ट पकडते आणि बळजबरीने ते दूध तिला प्यायला लावते.
दूध जेव्हा ऐश्वर्या पूर्ण पिते तेव्हाच आजी तिथून निघालेली असते. इकडे आता अमृता झोपण्याची तयारी करत असते, बिछाना वगैरे टाकत असते. तेवढ्यात राजकुमार आलेला असतो आणि लांबूनच येतो आणि पटकन अमृताचं तोंड असं पकडतो. अमृता इतके जोरात त्या राजकुमारला लोटून देते की अगदी भिंतीवर जाऊन आदळतो. राजकुमार लांब व्हायचा आणि अमृता खूप लांब येऊन उभी राहिलेली असते. राजकुमार म्हणतो, काय चाललंय अगं अमृता, काय हे? माझी आजी आली आहे घरी, तिला जर कळालं ना तर प्रॉब्लेम होणार, म्हणून तुझ्या जवळ आलो होता. आणि ये अमृता, जास्त शहाणी होऊ नकोस हा, नव्याने सुरुवात करतोय म्हणून जवळ आलो होतो, कळलं का तुला? राजकुमार म्हणतो, मी तुझा नवरा आहे, विसरले की काय? काय गं अमृता, की अजून कोणी? अगं बोल माझ्याशी, बोल अमृता. आणि खूप घाणेरडा असं बघत असतो तो अमृताकडे. राजकुमार परत अमृताला हात लावायला लागतो. अमृता अशी जोरात माघारी फिरते आणि म्हणते, काहीच वाटत नाही का हो? निर्लज्जसारखं करताय, लाज अजिबातच शिल्लक नाहीये का? आता हसायला लागलेला असतो राजकुमार आणि म्हणतो, हा काय वाटायचंय त्यात? जुलीबद्दल बोलतीये का तू? काही वाटत नाहीये मला. अमृता, पुरुष आहे मी पुरुष, हजार चुका केल्या तरी कुणी माझं काही वाकडं करू शकत नाही. आणि काय गे अमृता, काय फासावर देणार आहे का मला? तू काहीच वाकडं करू शकत नाहीये माझं. अमृता त्या रागाने त्या राजकुमारकडे बघते आणि म्हणते, किळस आहे ती किळस, नवरा म्हणायची सुद्धा लाज वाटते आणि स्वतःचीच कीव येते, तुमच्याशी लग्न मी का केलं, इतकी घोड चूक मी केलीच कशी? खरंच मला किळस येते राजकुमार, तुमचं नाव घेतलं तरी मला किळस येते. अमृताला इतका राग येत असतो ह्या राजकुमारचा. निर्लज्ज राजकुमारवर काही एक परिणाम झालेला नसतो. तो मुद्दाम त्या अमृताच्या जवळ येण्याचा प्रयत्न करतो आणि तिला टॉर्चर करत असतो. राजकुमार माझा हात सोडायचा हक्क अधिकार कधीच गमावलाय तुम्ही आणि तुमची लायकीच नाहीये तेवढी हक्क अधिकार गाजवण्याचा. ए अमृता, तुझीच लायकी नाहीये आणि मलाच कुठला अधिकार गाजवायचा नाहीये तुझ्यावर. अगदी माझ्यामध्ये बोलत असतो हा राजकुमार अमृताशी. या वेळेला मात्र अमृता त्याचा एकही शब्द ऐकून घेत नाही, प्रत्येक शब्दाला उत्तर देत असते. अमृता खूप त्या राजकुमारला बोलत असते आणि त्याची लायकी काढलेली असते. राजकुमार जोरात असा अमृताचा हात हिसकावतो आणि हात सोडून म्हणतो, काय गे अमृता, लायकी काढती माझी, इतकी हिंमत वाढली की नवऱ्याची लायकी काढायला लागली होय. अमृताला भयंकर अशी चीड आणि भयंकर अशा वेदना होत असतात. त्याने हात जरी लावला तरी अगदी किळसवाणी होत असतं ह्या अमृताला. आणि मुद्दाम हे सगळं करत असतो हे अमृतालाही माहिती आहे. राजकुमार अगदी निर्लज्ज आणि घाणेरडा माणूस असतो. तो तोंडावर सांगतो की अगं पुरुष आहे, हजार जरी चुका केल्या तरी कुणी काहीच बिघडवणार नाही आणि आता सगळे जरी रागराग करत असले तरी सगळे मला स्वीकारणार, त्यामुळे तू ना उगाच हे नाटकं करू नका. आणि हो, लायकी वगैरे माझी काढायची नाही अमृता. राजकुमार उलट अमृताला इतकं बोलतो इतकं बोलतो आणि रागारागाने आता तो रूममधून अगदी दार जोरात आदळतो आणि तिथून निघून गेलेला असतो. राजकुमार जसा बाहेर जातो तशीही अमृता खूप रडायला लागलेली असते आणि स्वतःच्या अंगाला हात लावते आणि तिला असं किळसवाणी झालेलं असतं, कारण राजकुमारने तिचा हात पकडलेला असतो आणि जवळ येण्याचा प्रयत्न केला तेव्हा राजकुमारची अक्षरशः तिला किळस आलेली असते.
ती आता रडायला लागलेली असते आणि स्वतः स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करते. आता बघूया, अमृताने राजकुमारला आज तर रूमच्या बाहेर काढून दिलंय. आजी आहे तोपर्यंत राजकुमार असेच नाटकं करणार आणि आजीच्या आड काहीतरी करण्याचा प्रयत्न करणार. आता बघूया कुठपर्यंत अमृता त्याला प्रतिकार करते आणि त्याची लायकी त्याला सतत दाखवून देते का? अमृताची मदत करायला कोणी येतं का, की अमृता स्वतःची लढाई स्वतःच लढते? हे जर बघायचं असेल अमृता कशी तिची लढाई लढते, तर बघायला लागणार पुढचा भाग. मित्रांनो, हा भाग इथे संपतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.